EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 ची नोंदणी कुठे व कशी करावी याविषयी हा व्हिडिओ आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 1ची माहिती आपण गेल्या वर्षी दोन विभागामध्ये सेक्शन अ आणि सेक्शन ब अशा अ आणि ब यामध्ये आपण 100 गुणांची माहिती पोर्टलवरती भरलेली होती. बऱ्याचशा शाळांची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये घेतली गेलेली आहे. यावर्षीसुद्धा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 आपल्याला पूर्ण करायचा आहे. पण गेल्या वर्षीची माहिती आणि यावर्षीची माहिती पोर्टलवरती आपल्याला थोडासा बदल यामध्ये केलेला आहे. तो बदल कोणता आहे आणि ही माहिती आपल्याला कशा प्रकारे भरायची आहे याविषयी या व्हिडिओमधून आपल्याला संपूर्ण आणि परिपूर्ण माहिती मिळेल. तर व्हिडिओला वेळ न करता आपण डायरेक्टली सुरुवात करतोय. सर्वप्रथम आपण गुगल क्रोमवरती सरळ पोर्टल आणि तिथून स्कूल पोर्टल या टॅबवरती टच करा. गेल्या वर्षीप्रमाणेच आपल्याला स्कूल पोर्टलवरती जो उजव्या बाजूला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टॅब उपलब्ध करून दिलेला आहे, त्या टॅबवरती टच करून ही माहिती भरायची आहे. इथे तुमच्या शाळेचा UDISE आणि खाली पासवर्ड टाका. खाली दिलेला जो कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड एंटर करा. कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर तुम्हाला त्याच्या खाली लॉग इन बटन आहे ते प्रेस करायचं आहे. लॉग इन बटन प्रेस केल्यानंतर तुम्ही तुमच्या शाळेच्या स्कूल पोर्टलला लॉग इन व्हाल. स्कूल पोर्टलला लॉग इन झाल्यानंतर आपल्याला यामध्ये वरच्या बाजूला इथे बघा, उजव्या बाजूला या ब्लॅक शेडमध्ये व्हाईट कलरमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही टॅब उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर या टॅबवरती आपल्याला गेल्या वर्षीप्रमाणेच या टॅबवरती टच करा. या टॅबवरती टच केल्यानंतर अशा प्रकारचा फॉर्म तिथे उपलब्ध करून दिलेला आहे. तर या ठिकाणी वरच्या बाजूला चेंज पासवर्ड, पासवर्ड आपल्याला इथून रिसेट करून घेता येतो. लॉगआउट ह्या दोन टॅब दिलेल्या आहेत आणि खाली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अशा प्रकारचा हेडिंग असलेला हा फॉर्म आहे. तर इथे सुरुवातीला काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना आपण वाचूया.
Upload only PDF files with all its subsection for the main section and PDF size up to 2 MB. बघा, म्हणजे इथे गेल्या वर्षी आपल्याला अ आणि ब असे 100 गुण होते, पण यावर्षी आपल्याला अ, ब, क असे एकूण 150 गुण दिलेले आहेत. याच्यामध्ये सेक्शन अमध्ये आहे ते पायाभूत सुविधा, याला एकूण 33 गुण दिलेले आहेत. सेक्शन बमध्ये शासन ध्येय धोरण अंमलबजावणी यासाठी 74 गुण दिलेले आहेत. सेक्शन बसाठी जास्त गुण आहेत. आणि सेक्शन कसाठी शैक्षणिक संपादनूक 43 गुण, म्हणजे असे हे 43 आणि सेक्शन बचे 74 आणि सेक्शन अचे 33 असे एकूण आपल्याला 150 गुण अ, ब, क असे विभागले आहेत. प्रत्येक सेक्शनमध्ये आता समजा हा अ भाग आहे, अ भागमध्ये पायाभूत सुविधा आहे, त्याला 33 गुण आहेत. इथे जो अमध्ये क्रमांक 1 आहे, या 1 क्रमांकामध्ये जे शीर्षक आहे, ओके, त्या 1 क्रमांकाच्या शीर्षकाची माहिती आपल्याला इथे PDF स्वरूपात अपलोड करायची आहे. आणि त्याच्यामधले जे सबसेक्शन आहेत म्हणजे 1.1, 1.2, 1.3, ओके, आता आपण हे वाचतो. वर्ग पहिला आहे पायाभूत सुविधामधील एक घटक मी वाचतोय, वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या. ओके, याच्याविषयी आपल्याला जे छायाचित्राचे फोटोज असतील आणि मजकूर असतील याची PDF file बनवायची आहे. पण PDF file बनवताना एक लक्षात ठेवा, PDF file जी बनवणार ती किती MBची असली पाहिजे, जास्तीत जास्त 2 MBची असली पाहिजे. त्याच्यातले जे एकमधलेच 1.1, 1.2, 1.3 हे सब पॉईंट आहेत ना, यांना फक्त तुम्ही कमीत कमी 1000 अक्षरांमध्ये इथे माहिती लिहायची आहे. आता इथं पहिला मुद्दा आहे, शाळेमध्ये वर्गाध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्गखोल्या आहेत का, विद्यार्थी वर्ग गुणोत्तर UDISE plus डाटाच्या आधारे आहे का, यासाठी 1 गुण आहे. आणि याविषयी माहिती तुम्ही इथं 1000 अक्षरांमध्ये टाईप करायची आहे. यामधला 1.2 आहे तो शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे, पुस्तकपेढी आहे का, याविषयी सविस्तर माहिती तुम्ही इथे 1000 शब्दांमध्ये लिहू शकता. तिसरा मुद्दा आहे, शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध आहेत, भाषा, गणित, विज्ञान, तर इथे असेल तर तुम्ही इथे माहिती लिहू शकता, नसेल तर इथे नाहीसुद्धा लिहू शकता. ठीक आहे, तर इथे एक लक्षात ठेवा, प्रत्येक मुद्द्यामध्ये आपल्याला एक स्वतंत्र PDF file हे वेगळ्या रंगामध्ये आहे. इथे लक्षात ठेवा, इथे फोटोज आणि मजकूर याची एक स्वतंत्र PDF file upload करायची आहे आणि त्याच्यातले जे सब पॉईंट आहेत इथे 1000 शब्दांमध्ये माहिती लिहायची आहे. आता बऱ्याचशा वेळा शिक्षकांचा असाही प्रश्न आलेला आहे की ही माहिती लिहित असताना ती इंग्लिशमध्ये लिहायची की मराठीमध्ये लिहायची, तर ही माहिती तुम्ही मराठीमध्येच लिहायची आहे. ठीक आहे, तर इथे अशा प्रकारचे प्रत्येक मुद्दे वाचून या पायाभूत सुविधांमधले प्रत्येक मुद्दे वाचून त्याची जो मेन मुद्दा आहे त्याची PDF file आणि जे सब मुद्दे आहेत ते त्याविषयी आपल्याला इथे अक्षरांमध्ये माहिती लिहायची आहे. आता हे सगळे मुद्दे मी वाचत बसत नाही आहे, कारण याच्यामध्ये काही कुठला क्लिष्ट मुद्दा वगैरे नाही. तुम्ही प्रत्येक मुद्दा वाचून जे आपल्या शाळेमध्ये उपलब्ध आहे त्याची PDF file फोटोसहित मजकुरासहित अपलोड करा आणि इकडे माहिती लिहा. ही माहिती भरल्यानंतर तुम्हाला सगळ्यात शेवटी खाली जो तिसरा मुद्दा आहे तो तिसरा मुद्दा देखील आपण भरल्यानंतर सगळ्यात शेवटी इथे सेव्ह, फायनलाइज आणि बॅक हे तीन टॅब उपलब्ध करून दिलेले आहेत. समजा आज तुम्ही तुमच्याकडे आज तुम्ही हे सगळेचे सगळे मुद्दे वन टाईम भरून होणार नाही आहेत, पण जो पण मुद्दा असेल तुमच्याकडे, ज्या मुद्द्याची माहिती तुम्ही भरलेली असेल तर ती माहिती भरून झाल्यानंतर इथे सेव्ह बटन आहे, हे सेव्ह बटन वरती इथे तुम्ही टच करा आणि ही माहिती सेव्ह करा. म्हणजे काय होईल की नेक्स्ट टाईम ज्यावेळी तुम्ही सेव्ह एकदा माहिती सेव्ह केल्यानंतर तुम्ही लॉगआउट केल्यानंतर ती माहिती तिथे सेव्ह राहील. ओके, आणि नेक्स्ट टाईम समजा दुसऱ्या दिवशी तुम्हाला दुसरा मुद्दा भरायचा आहे किंवा टप्प्याटप्प्याने तुम्ही माहिती भरत असताना माहिती भरली की खाली सेव्ह टॅबवरती सेव्ह करा, म्हणजे ती माहिती तिथून जाणार नाही. आणि सगळी माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या फायनलाइज टॅबवरती टच करायचं आहे. लक्षात ठेवा, फायनलाइज टॅबवरती तुम्ही एक माहिती भरल्यानंतर लगेचच फायनलाइज करू नका. एकदा फायनलाइज माहिती केली तर ती माहिती पुन्हा तुम्हाला बदलता येणार नाही. ओके, तर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2मध्ये बदल आहे तो म्हणजे पहिल्या वर्षी आपण अ आणि ब सेक्शनमध्ये 100 गुणांची माहिती भरली होती. आत्ता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2मध्ये आपल्याला अ, ब, क अशी 150 गुणांची माहिती भरायची आहे. इथे तुम्ही या संबंधित शासन निर्णय या टॅबवरती, संबंधित शासन निर्णय या टॅबवरती टच केल्यानंतर इथे तुम्हाला या विषयीचा शासन निर्णयसुद्धा डाउनलोड करून घेता येईल. दुसरी गोष्ट, इकडे युजर मॅन्युअल दिलेलं आहे. या युजर मॅन्युअलवरती या पोर्टलवरती माहिती कशी भरायची या युजर मॅन्युअलमधून बघायला मिळेल. ओके, तर आजच्या या व्हिडिओमधून आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2मधील माहिती कशी भरावी आणि ही माहिती भरत असताना आपण सेव्ह आणि फायनलाइज कसं करावं याविषयी सविस्तर माहिती बघितलेली आहे. तरी तुम्हाला याविषयी कुठली शंका आली असेल तर या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमची शंका टाका. तुमच्या शंकेचं नक्कीच 100% आम्ही निरसन करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर तुमच्या सहकारी मित्रांना जरूर शेअर करा. त्याचबरोबर चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.